हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत खूप महत्त्वाच्या अशा ब्युटी टिप्स, ज्या की तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहेत. तर चला बघूया कोणकोणत्या टिप्स आहेत त्या. टीप नंबर 1, 1 चमचा कोरफडीच्या गरामध्ये 1 चमचा कॉफी पावडर टाकून डोळ्याखालील काळे वर्तुळांना 15 मिनिटे लावून ठेवल्यास काळी वर्तुळं कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 2, ओठ काळे पडले असतील तर दुधामध्ये मीठ टाकून ओठांना लावल्यास ओठ गुलाबी होण्यास मदत होते. टीप नंबर 3, घनदाट काळेभोर केस हवे असतील तर पुरेशी झोप घेणे गरजेचं आहे. आवळा पावडर लोखंडी भांड्यामध्ये 2 तास भिजत घालून नंतर केसांना लावून 1 तासाने धुतल्यास केस दाट व काळेभोर होतील. टीप नंबर 4, ओठ जर काळे पडून पापडी येत असेल तर लोण्यामध्ये केशर टाकून ओठांना लावल्यास ओठ मऊ मुलायम होतील. टीप नंबर 5, 1 चमचा बेसन 2 चमचे गुलाबजल टाकून चेहऱ्याला लावल्यास तेलकटपणा कमी होण्यास मदत होईल. टीप नंबर 6, रात्री मूठभर तांदूळ पाण्यामध्ये भिजवत घालून सकाळी तांदूळ काढून त्या पाण्याने केस धुतल्यास केस मऊ होतील तसेच मजबूत देखील होतील. टीप नंबर 7, घरीच बनवा चेहऱ्यावरील ब्लीच. त्यासाठी 1 चमचा बटाट्याचा रस, 1 चमचा कच्चं दूध, अर्धा चमचा लिंबाचा रस, अर्धा चमचा तांदळाचं पीठ टाकून मिक्स करून 15 मिनिटं लावून ठेवा. टीप नंबर 8, चेहऱ्यावरील डेड स्किन काढून टाकण्यासाठी अर्धा अर्धा चमचा बेसन, गुलाबजल, दही एकत्र करून चेहऱ्याला लावल्यास टवटवीतपणा येईल. टीप नंबर 9, उन्हामुळे चेहऱ्यावर जर टॅनिंग झालं असेल तर गुलाबजल, मुलतानी माती आणि थोडंसं दही घालून एकत्र करून चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावर ग्लो येण्यास मदत होईल. टीप नंबर 10, चेहऱ्यावर जर खूप सुरकुत्या पडल्या असतील आणि सुरकुत्या घालवण्यासाठी कोरफड खूप उपयोगी आहे. तर ताज्या कोरफडीच्या गरामध्ये गर काढून व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकून मिक्स करून रात्रभर चेहऱ्याला लावून ठेवायचं, त्यामुळे सुरकुत्या नाहीशा होऊन डागसुद्धा कमी होतील. टीप नंबर 11, केस खूप गळत असतील तर एरंडीच्या तेलामध्ये मेथीच्या दाण्याची पावडर टाकून केसांच्या मुळांशी लावून 1 तासाने धुवून टाकावे, त्यामुळे केस मजबूत होतील. टीप नंबर 12, चेहरा नितळ हवा असेल तर कच्च्या दुधामध्ये मध टाकून फेस पॅक तयार करून चेहऱ्याला लावावा. चेहरा टवटवीत होऊन काळे डागसुद्धा निघून जातील. टीप नंबर 13, चेहऱ्यावर सुरकुत्या असेल तर केळी, गाजर आणि कच्चं दूध एकत्र मिक्स करून ही पेस्ट चेहऱ्याला लावावी, सुरकुत्या कमी होण्यास मदत होईल. टीप नंबर 14, चेहऱ्यावर जर नॅचरल ग्लो हवा असेल तर बदाम रात्री पाण्यामध्ये भिजवत घालून सकाळी सालं काढून दुधामध्ये पेस्ट बनवून चेहऱ्याला लावल्यास चेहऱ्यावर नॅचरल ग्लो येईल, काळे डागसुद्धा कमी होतील. टीप नंबर 15, केसातील कोंडा कमी करण्यासाठी ऑलिव्ह ऑइल खूप फायद्याचं आहे. ऑलिव्ह ऑइल केसांना लावल्यामुळे केसांच्या मुळांना पोषण भेटतं आणि केस मजबूत होण्यास मदत होते. तर ह्या टिप्स तुम्हाला कशा आवडल्या? व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.